हाय गाईज, मी Harshada Keshav Yelve आणि आता मी माझ्या फॅमिली सोबत पिकनिकला चाललोय आम्ही गणपतीपुळेला.
हाय. हाय.
आम्ही ऑल फॅमिली आहोत. ये माझ्या दोन बहिणी, त्यांचे मिस्टर, त्यांची पोरं आणि बहिणीचे दीर, त्यांच्या जावा आणि त्यांचे सावंत फॅमिली प्लस मटकर आणि विथ मी येलवे.
सावंत फॅमिली, सावंत, पूर्ण सावंत फॅमिली. Harshada.
आम्ही चाललोय.
Bye.
Bye. चला चला, बाय करत चला.
Bye bye.
Bye करा. बाय. चलो गाईज, आता भेटूया गणपतीपुळे. तर आम्ही सगळे चाललोय आता गणपतीपुळेला.
Bye.
काय करा,
गाडीत किती माणसं ते सांग.
गाडीत बघा किती माणसं आहेत, मोजा.
गणपतीपुळ्याचे.
पुढे दोन बसलेत, मध्ये एक दोन तीन चार पाच पाच आहेत आणि आम्ही मागे दोन तीन चार पाच सहा आणि एक छोट साडेपाच आहोत.
पाच आणि मागे मग सात सात.
साडेसहा.
साडेसहा साडेसहा. आता भेटूया गणपतीपुळ्याला गाईज.
बस बस, माझं
नायक नहीं खलनायक हूँ मैं. पुढचं नाही.
जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं.
बडा जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
Dance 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 dance.
अरे
भाऊ, एक लाईन, एक लाईन, एक लाईन गाणं बोला, एक लाईन. हा बोला, ऍटलीस्ट तुम्ही तरी बोला.
ओ
नुरी, नुरी.
र ला र रुक जा, टिंग टिंग टिंग, रुक जा हो जाने वाली, रुक जा, मैं तो नहीं तेरी मंजिल मंजिल ला ला ला. हे आम्हाला मंजिलच बोलायचंय.
नीट बोला. नाही नाही, आम्हाला बोलायचं आहे.
दिल दिल ए दिलच ला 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 दिल दिल.
मंजिल, मंजिल, मंजिल.
सह्याद्री धावला.
झाला?
धावला
धावला धावला ल ल ल ल.
काय झालं मग?
थांबा जरा, आमचा भिडू जरा फोनवर बोलतोय.
ए टिक टिक वन टिक ल ल टिक टिक दो.
जास्त नको खाऊ.
ले जाएंगे, ले जाएंगे.
झालंय झालं, झालंय झालंय.
झालं झालं झालं.
झालं झालं.
रह जाएंगे, रह जाएंगे. झालं झालं. मग पहिलं झालं.
गाईज, आम्ही आता गणपतीपुळेला आलेलो आहोत. खूप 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 गर्दी आहे, गाड्यांची खूप लाईन लागली आहे इकडे. आम्ही आता इथेच उतरून पुढे चालत जात आहोत. आमची सगळी गँग आता उतरतीये गाडीतून.
भेटूया गणपतीपुळे. गाईज, गणपतीपुळे आलेले आहे. फ्रेंड्स, खूप लाईन आहे, बघू शकता. खूप गर्दी आहे आज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. फ्रेंड्स, आम्ही सगळे आलो फॅमिली गणपतीपुळ्याला, पाहू शकतात.
आम्ही हे आम्हाला
ए हाय करा सगळ्यांनी. ए तुम्ही पुढे का गेलात? पाठी या ना.
तू पुढे जायला पाहिजे होती.
हाय करा, हाय.
काय बाप्पा
पाठीमागे सगळे आम्ही सोळा जण आहोत. आमच्या बाहेर सहा लाईनी झाल्या आणि आता परत आतमध्ये आल्यावरती अजून सहा लाईनी आहेत.
बापरे,
अजून सहा लाईनी करायच्या आहेत.
घाम फुटला आम्हाला शाळा बघ. आमच्या सगळ्यांचे काढते नाही व्लॉग व्लॉग आम्ही दिसलो का?
गाईज, माझी माणसं येतात पाठून.
नमस्कार.
नमस्कार, इकडे नमस्कार कर ना, पुढे नमस्कार. गाईज, लाईनीत चालू आहे आमची, पण खूप छान वाटतंय लाईन मध्ये बाप्पाच्या दर्शनाला, खूप छान वाटतंय.
नाही ते थांब, ते थांब, सगळ्यांचं घे. नमस्ते, आम्ही मंदिरात आलेलो आहोत, आता पोहोचत आहोत.
माझी ताई आहे. भाऊ बोला, काय बोलायचंय?
बोला दोन शब्द.
दोन शब्द बोला.
आम्ही गणपतीपुळे इथे आलेलो आहोत आणि या गणपतीच्या दर्शनाने तुम्हाला सर्वांना सर्वांना चांगला दिवस जावो ही आमची प्रार्थना.
तर तुला करत दर्शन. बोल दोन शब्द बोल. थांब ना, सगळ्यांचे दोन शब्द आहे.
काय पण बोला ना, बोला, बोल ताई.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. भाऊ बोला, अरे बोला काहीतरी. काय तुम्ही? आता मी पुढे जाणार आहे, मी पुढे जाणार आहे.
हा, जावा जावा, आम्ही आम्ही माग पडूया.
Side please, side please, side please.
Sorry सॉरी, लाईन आहे.
ओ भाऊ, अरे भाऊ, व्हिडिओ मधून डिलीट करणार मग.
अरे सॉरी, लाईन आहे आम्हाला. गणपती बाप्पा
मोरया.
बस बस.
मंदिराच्या जवळ पोहोचलोय.
साहिलच्या मागे धरूनच नाही सगळे फॅमिली आहे. फटफटीवर वाटते सही एकदम. अच्छा, V I P दर्शन एकदम.
गाईज, किती मस्त आहे बघा, पाहू शकताय. खूप छान वाटतं इकडे,
बघा ना, बघ ते बघ ते बघ साहिल, आपण हेच केलेलं ना.
छान मंदिर. आमचं दर्शन आता खूप छान झालंय. खूप सगळ्यांनी दर्शन घेतलं, खूप छान घेतलंय दर्शन. आता आम्ही चाललोय दुसरीकडे, सांगू पुढे कुठे चाललोय ते आता हा सस्पेन्स आहे. आम्ही आता लिंबू सरबत पितो, थोडंसं जेवतो आणि मग पुढे next point, next point.
Bye.
Bye. Okay guys, दर्शन झालंय. कसं वाटलं तुम्हाला आता?
गणपती बाप्पा गाडी येत आहे मागे मागे.
मोरया. करा करा चौकशा. आता दोन शब्द बोला सगळ्यांनी. अरे बोला ना,
एवढंच.
कसं वाटलं दर्शन घेऊन तुम्हाला?
आम्हाला खूप छान वाटलं.
भाऊ?
खूप गर्दी होती पण दर्शन अगदी छान झालं. गणपती बाप्पा आम्हाला पाहू देत हीच पद्धत गणपती बाप्पाच्या चरणी आमची प्रार्थना.
गोला गोला.
हम्म.